IPL वर्ल्डमध्ये सध्या एक न्यूज जोरदार चर्चेत आहे. एक पोटेन्शियल ट्रेड जिथे ravindra jadeja एक्सचेंज होऊ शकतो sanju samson सोबत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. रिपोर्ट्सनुसार chennai super kings आणि राजस्थान रॉयल्समध्ये मागच्या 5 महिन्यांपासून या डीलवर ॲडव्हान्स लेवलचं डिस्कशन चालू आहे. आता पण काही कन्फर्मेशन नाहीये, पण डील फायनल स्टेजकडे पोहोचतेय असं समजून येत आहे. हा ट्रेड फक्त एक प्लेअर मुवमेंट नाही, तर दोन फ्रँचायझीसाठी एक स्ट्रॅटेजिक शिफ्ट असू शकतो. IPL 2026 auction आणि रिटेन्शन विंडो पुढे दिसता दोन्ही टीम्स आपल्या स्क्वॉडला नव्या डिरेक्शनमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. CSKचा इंटरेस्ट Sanju Samsonमध्ये काही नवीन नाहीये. 2025चा सीझन CSKसाठी डिसअपॉइंटिंग होता. टीम्स एक्सपेक्टेड परफॉर्मन्स देऊ शकल्या नाही आणि फॅन्सनी पण लीडरशिप डिरेक्शनवर क्वेश्चन्स उचलले. त्यामुळे फ्रँचायझी आता एक कोर रिफ्रेश करायच्या मूडमध्ये आहे. त्यासाठी एक असा इंडियन विकेट किपर बॅटर जो लीडरशिप पण घेऊ शकतो, त्याच्यापेक्षा चांगला पर्याय कोण असेल? Sanju Samson, ज्याने 2021 पासून राजस्थान रॉयल्सची कॅप्टन्सी सांभाळली आहे आणि ज्याचा जयपूरमध्ये एक डीप कनेक्शन आहे. तो CSKसाठी एक फ्रेश बॅटिंग फेस असू शकतो, एस्पेशली पोस्ट धोनी ट्रान्झिशन फेजमध्ये. धोनीच्या लीडरशिपचा एरा ज्या दिवशी ऑफिशियली एंड होतो, त्या दिवशी CSKला एक न्यू लीडर लागेल आणि त्या जागेत Sanju Samson परफेक्टली फिट होऊ शकतो. दुसऱ्या बाजूला rajasthan royals पण जडेजाच्या ट्रेडवर जेन्युइनली इंटरेस्टेड दिसत आहेत. त्यांना एक असा एक्सपिरियन्स इंडियन ऑलराऊंडर मिळू शकतो जो बॅटिंग, बॉलिंग दोन्ही डिपार्टमेंटमध्ये स्टेबिलिटी देऊ शकतो. जडेजाचा स्पिन बॅटिंग बॅलन्स टीमला स्ट्रेंथन करू शकतो, जे RRच्या लॉंग टर्म कॉम्बिनेशनसाठी फायद्याचे आहे. हिस्टॉरिकली बघायचं झालं तर ravindra jadeja हा CSKचा एक इम्पॉर्टंट पिलर राहिला आहे. एक ट्रस्टेड ऑलराऊंडर, एक सिनियर व्हॉइस आणि काही मॅचेसमध्ये तो कॅप्टन पण होता. CSKच्या आयडेंटिटीमध्ये जडेजाचा रोल खूप मोठा राहिला आहे. दुसऱ्या बाजूला Sanju Samsonने RRमध्ये एक यंगस्टर पासून टीमच्या लीडरपर्यंतचा प्रवास केला आहे. आता जे स्पेक्युलेशन चालू आहेत ते बेसिकली एक लॉंग टर्म रिलेशनशिप स्वॅप सारखं आहे. CSKचा वेटरन जडेजा राजस्थानकडे आणि RRचा स्किपर Sanju Samson चेन्नईकडे. सोर्सेसनुसार या ट्रेडसाठी धोनी, स्टेफन फ्लेमिंग आणि CSKच्या टॉप लीडरशिपमध्ये इंटरनल डिस्कशन झालं आहे आणि हे रुमर नाही, पण एक सिरियस कन्सिडरेशन आहे. स्ट्रॅटेजिकली बघायचं झालं तर CSK आता एक लॉंग टर्म विजन बघतोय. सॅमसनसाठी युथ, लीडरशिप आणि बॅटिंग पॉवर हा कॉम्बो आहे. त्याचा T20 temperament पण परफेक्ट आहे. दुसऱ्या बाजूला राजस्थानसाठी जडेजा एक बॅलन्स एक्सपिरियन्स घेऊन येतो, जे त्या टीमच्या इंडियन कोरला मजबूत सुद्धा करतो. रिपोर्ट्समध्ये असं पण समोर आलं आहे की डीलमध्ये थर्ड प्लेअर इन्क्लूड होऊ शकतो. CSKचा सॅम करन किंवा मथिशा पथिराना. याने डीलची व्हॅल्यू दोन्ही साईड्सने बरोबर होऊ शकते. RRला पथिरानाचा पेस ऑप्शन अट्रॅक्ट करू शकतो, तर CSKला संजूचा बॅटिंग लीडरशिप कॉम्बो. आता या ट्रेडला एक टायमिंगचा अँगल पण आहे. IPL 2026 retention deadline mid नोव्हेंबरमध्ये आहे आणि ऑक्शन डिसेंबरमध्ये होईल. टीम्सला आता अर्जंट पेसमध्ये डिसिजन घ्यावे लागतील.
डिले झालं तर कॉस्ट वाढणार आणि अपॉर्च्युनिटीज मिस होऊ शकतात. म्हणून या ट्रेडचा आउटकम IPL इकोसिस्टमसाठी डिरेक्शन सेटिंग मोमेंट असू शकतो. पण सगळं स्मूथ नाहीये. रिपोर्टेडली CSKच्या ऑफरवर RR थोडं अनहॅपी आहे. सॅम करनवर ते कॉन्फिडंट नाहीये. त्यांना पथिराना पाहिजे. दुसरा इश्यू म्हणजे जडेजालाही ट्रेड अप्रूव्ह करावा लागेल, कारण IPL रूलनुसार प्लेअर कन्सेंट मॅन्डेटरी आहे. फॅन सेंटिमेंट पण एक फॅक्टर आहे. CSK फॅन्सला जडेजाला येल्लो जर्सीमध्ये बघण्याची हॅबिट आहे. त्यामुळे इमोशनल कनेक्शन तोडणं थोडं टफ होऊ शकतं. आता बघूया, हा ट्रेड झाला तर पिक्चर कसं दिसेल. CSKसाठी Sanju Samson असणार एक न्यू एराचा स्टार्ट. एक नवीन लीडरशिप लाईन रेडी करायची, एक बॅलन्स बॅटिंग ऑर्डर मिळायची आणि विकेट किपिंगचं लॉंग टर्म रिप्लेसमेंट पण मिळणार. राजस्थान रॉयल्ससाठी जडेजाच्या इन्क्लुजनने टीमचं ऑलराऊंड डिपार्टमेंट मजबूत होणार, एक्सपिरियन्स मिळणार आणि एक सिनियर इंडियन स्टार ॲड होणार. पण दोन्ही टीम्सला ट्रान्झिशन हँडल करावे लागतील. CSKला जडेजासारख्या सिनियर प्लेअरला सोडावं लागेल आणि RRला कॅप्टन सॅमसनला. दोघांसाठी हा इमोशनल आणि टॅक्टिकल डिसिजन आहे. या डीलचं ब्रॉडर मिनिंग बघायचं झालं तर IPLच्या फ्रँचायझी डायनेमिक्स इव्हॉल्व्ह होत आहेत. आता टीम्स फक्त रिटेन रिलीज नाही करत, पण pre auction trades, multiplayer deals आणि स्ट्रॅटेजिक स्वॅप्स करतायत. फ्रँचायझी आता ब्रँड, लीडरशिप, युथ पाईपलाईन आणि ग्लोबल स्ट्रॅटेजीचा मिक्स बघून डिसिजन घेत आहेत. या डीलमुळे काही मोठे क्वेश्चन्स पण उठत आहेत. टीम्स इंडियन लीडरशिपवर किती इन्व्हेस्ट करतायत? कीपर बॅटरचा रोल मॉडर्न T20मध्ये किती क्रुशल आहे आणि वेटरन्सची व्हॅल्यू युथच्या एक्साइटमेंट समोर कशी बॅलन्स करायची? फॅन्स पर्स्पेक्टिव्ह मधून बघायचं झालं तर या ट्रेडमध्ये इमोशन पण भरपूर आहे. हा ट्रेड फक्त स्क्वॉड शीट नाही बदलणार, पण फॅन्स लॉयल्टी आणि सोशल मीडिया नरेटिव्ह पण शिफ्ट होऊ शकतात. प्लेयर्ससाठी पण हे करिअर डिफायनिंग होऊ शकतं. संजूसाठी CSK मध्ये जॉईन करणे म्हणजे धोनीचं सक्सेसर बनणे, तर जडेजासाठी RR मध्ये जाऊन एक नवीन चॅलेंज एक्सेप्ट करणे. पण या सर्व रुमर्समध्ये एक गोष्ट क्लिअर आहे, डील फायनल होण्यापर्यंत, ऑफिशियल कन्फर्मेशन मिळेपर्यंत काहीही सर्टन नाहीये. निगोसिएशन्स फायनल स्टेजमध्ये आहेत, पण पेपर वर्क पेंडिंग आहे. डिले झालं तर डील कोलॅप्स होऊ शकते किंवा प्लेयर्स ऑक्शनमध्ये पण जाऊ शकतील. दुसऱ्या टीम्स पण या सिच्युएशनकडे बारीक लक्ष ठेवून आहेत. ओव्हरऑल सॅमसन जडेजा ट्रेड हे IPL हिस्ट्रीमधील एक सगळ्यात इंटरेस्टिंग ट्रेड स्टोरी बनू शकते. हे फक्त दोन प्लेयर्सचा मुवमेंट नाहीये, तर franchise ambition, long term planning आणि लीडरशिप ट्रान्झिशनची स्टोरी आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रपोज ट्रेडबाबत? संजू सॅमसनला CSK मध्ये आणि जडेजाला राजस्थान रॉयल्समध्ये पाहायला तुम्हाला आवडेल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.